बुलढाणा जिल्ह्यात एक विचित्र संकट, सर्वांचे टक्कल का होत आहे? यामागचं खरं कारण काय आहे? बुलढाणा जिल्ह्यातून एक विचित्र बातमी समोर येत आहे. तिथल्या अनेक लोकांचे केस अचानक गळायला लागले आहेत. हा एक आजार आहे का किंवा याच्या मागे काही वेगळंच कारण आहे? गावातील अनेक पुरुष, महिला आणि लहान मुलांना समस्येचा सामना करत आहे. काहींचे केस संपूर्ण गळून गेले आहेत, तर काहींच्या डोक्यावर फक्त टक्कलच दिसतंय. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार यामागे पाणी, हवा किंवा अन्नामधील विषारी घटक असू शकतात, पण अजूनही हे निश्चित सांगता आलेलं नाही. गावकऱ्यांचा आरोप आहे की शेजारच्या औद्योगिक क्षेत्रामधून होणाऱ्या प्रदूषणामुळे हाच त्रास होत आहे. त्यामुळे पाण्याला विषारी बनवलं जात आहे. तर काही जणांनी या समस्येला कीटकनाशकांचा परिणाम मानला आहे. पण फक्त प्रदूषणच जबाबदार आहे का? आरोग्य विभागाचं म्हणणं आहे की या प्रकरणात आणखी तपासाची गरज आहे. तिथल्या लोकांसाठी हा त्रास आणखी वाढणार आहे का? डॉक्टरांचा सरकारला इशारा आहे की या समस्येकडे दुर्लक्ष केल्यास बुलढाणा जिल्ह्यात मोठं आरोग्य संकट उभं राहू शकतं. सरकारने तातडीने पावलं उचलली नाही तर परिणाम गंभीर असतील. गावकऱ्यांच्या केसांपेक्षा मोठा प्रश्न आहे की त्यांचं आरोग्य आणि आयुष्य. या समस्येवर उपाय कधी होईल? लोकांना न्याय मिळेल का? गावकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. त्यांनी ठाम मागणी केली आहे की प्रदूषण थांबवा आणि पाणी शुद्ध करा. या समस्येचं मूळ कारण शोधलं जाईल का? तुमचं मत काय आहे? कमेंट करून कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.